नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व यावर आधारित गेस प्रॅक्टिस सेट अकरामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या सेटमध्ये आपण मानसशास्त्रातील काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. काही प्रश्नांचं त्या ठिकाणी स्पष्टीकरण पाहणार आहोत. काही प्रश्न पाहिल्यानंतर आपल्याला कमीत कमी वेळामध्ये पर्याय एलिमिनेट करून उत्तर कसं काढता येईल ते देखील पाहणार आहोत. तर आत्तापर्यंतच्या सेटमध्ये आपण ज्या प्रकारची काठिण्य पातळी ठेवली होती त्याच प्रकारची काठिण्य पातळी इथून पुढच्या सेटमध्ये असणार आहे. पहिल्या पाच ते सहा सेटमध्ये आपण थोडे सोपे प्रश्न घेतले होते, परंतु इथून पुढे आपण काठिण्य पातळी वाढवलेली आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न प्रत्येक सेटमध्ये आपण घेत आहोत. तर सध्याला बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे, शिक्षक मित्रांच्या कमेंट्स येत होत्या की आपण दोनशे मार्कांचा जो पेपर आहे त्याच्यावर त्या ठिकाणी व्हिडिओ बनवा. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, सर्वच विषय या ठिकाणी एकट्याने घेणं शक्य नसल्यामुळं त्या ठिकाणी दोनशे मार्कांचा प्रश्नांचा पेपर किंवा सर्वच विषय मी एकटा घेऊ शकत नाही. परंतु त्या ठिकाणी मानसशास्त्र विषयासाठी जर तुम्हाला टेस्ट सिरीज आवश्यक असतील तर त्या टेस्ट सिरीजचं काम करायला सुरुवात मी केलेली आहे आणि टेस्ट सिरीज संपूर्णतः सर्व विद्यार्थ्यांसाठी फ्री असणार आहे. ती टेस्ट सिरीज तुम्ही प्ले स्टोअरवर Akshay Gore हे ॲप आहे ते ॲप डाउनलोड करा. त्या ॲपमध्ये आपल्या या सर्व लेक्चर्सच्या पी डी एफ आणि टेस्ट सिरीज, ठीक आहे. उद्यापर्यंत मी दहा टेस्ट अपलोड करून ठेवतो आणि दररोज आणखीन चार पाच टेस्ट, जसं मला व्हिडिओ बनवण्यातून वेळ भेटेल त्याप्रमाणे मी टेस्ट अपलोड करतो. टेस्टची जी काही क्वालिटी असणार आहे ती देखील आपल्या I B P S पॅटर्ननुसार असणार आहे. जसं आपण व्हिडिओमध्ये प्रश्न घेतो तसे प्रश्न त्या ठिकाणी असणार आहेत. जास्तीत जास्त तुमचा सराव नक्कीच त्या टेस्टमधून होणार आहे. त्याच्यामुळे प्ले स्टोअरवर जाऊन Akshay Gore हे ॲप डाउनलोड करा. संपूर्णतः ॲप फ्री आहे. त्या ठिकाणी तुम्ही टेस्ट देऊ शकता आणि जेवढे काही लेक्चर्स आपले झालेले आहेत, ठीक आहे, आणखीन आपले दहा ते पंधरा लेक्चर्स होणार आहेत, तर त्या सर्व लेक्चर्सच्या पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करता येतील. टी ई टीच्या वेळेसच्या ज्या काही टेस्ट होत्या त्या देखील त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. ठीक आहे, बाकीच्या पी डी एफ आपल्या विज्ञान विषय असू द्या, इतिहास विषय असू द्या, बाकीच्या सर्व विषयांच्या पी डी एफ त्या ठिकाणी ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. त्यामुळे ज्यांना गरज वाटते त्यांनी त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आपण जर तुम्ही कोर्स परचेस करत असताना बरेच कोर्स तुम्ही परचेस करता तीन चार हजारापर्यंत आणि आपण या ठिकाणी संपूर्णतः फ्री ठेवलेलं आहे. ज्यांना गरज आहे त्यांनीच फक्त डाउनलोड करा. ठीक आहे, बाकी बऱ्याच कमेंट येतात परत तुम्ही सर तुम्ही पण ॲप घेतलं, तुम्ही लॉन्च केलं, ठीक आहे, तर आपण त्या ठिकाणी संपूर्णतः फ्री टेस्ट ठेवत आहोत. त्याच्यामुळं कुणीही कमेंट करून म म्हणू नका की सर तुम्ही आता ॲप लॉन्च केलं. ॲपला मित्रांनो त्या ठिकाणी आपण पैसे देऊन ॲप घेतलेला आहे, तरी देखील आपण या ठिकाणी फ्री टेस्ट ठेवत आहोत. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेस्ट सिरीज सोडवू शकता. चला, एवढंच सांगायचं होतं. मला काय तेवढी जास्त ॲडव्हर्टायझिंग करता येत नाही. जरी आपले सबस्क्रायबर आज नव्वद हजार टच होत असले तरी देखील आत्तापर्यंत आपण कुठलं पेड प्रमोशन केलेलं नाही आणि कुठल्याही शिक्षकाला आपल्या चॅनलवर बोलवलेलं नाही की तुम्ही पैसे देऊन या ठिकाणी शिकवा आणि आमचे सबस्क्रायबर वाढवून द्या. ठीक आहे, त्याच्यामुळं जेवढं काही करता येईल तेवढ्या गोष्टी मी करत असतो, परंतु निगेटिव्ह कमेंट्सपासून थोडंसं मला काही गोष्टी वाटतात की निगेटिव्ह कमेंट बऱ्याच येतात की एवढे आपण मेहनत करून आता रात्रीचे एक वाजलेले आहेत, आणि आजची तारीख आहे बारा तारीख आहे, तर आता व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आणि उद्यापर्यंत तुम्हाला दोन सेट आणखीन या व्हिडिओचे द्यायचे आहेत, बरोबर. आता अकरावा सेट आहे आणि बारावा सेट पण उद्याच अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारे तुमच्या परीक्षेपर्यंत काम चालू आहे. यूट्यूबवर तेवढाही सर्व गोष्टींचा त्या ठिकाणी फायदा मिळत नाही, परंतु पहा निगेटिव्ह कमेंट्स बऱ्याच येतात, त्याच्यामुळं मी थोडंसं या ठिकाणी मला बोलावं वाटलं म्हणून बोललो, कारण तुमची एक्झाम आहे, अशा निगेटिव्ह गोष्टी बोलण्यासाठी आपला हा व्हिडिओ नाही. चला व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांना गरज आहे त्यांनी ॲपवर तुम्ही त्या ठिकाणी टेस्ट सिरीज सोडवू शकता. दोन दिवसामध्ये सर्व टेस्ट त्या ठिकाणी उपलब्ध होतील. चला प्रश्नांना सुरुवात करूया. चला पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणते उदाहरण अध्ययन अक्षमतेचे म्हणजेच लर्निंग डिसॅबिलिटीचं आहे? पहा पर्याय आहे शारीरिक कमजोरीमुळे शाळेत नियमित न येणे, जन्मापासून अंध असणे, वाचायला लिहायला किंवा गणित सोडवायला अडचण येणे, अत्यंत गरीब कुटुंबातील असते. तर पहा अध्ययन अक्षमता म्हणजे काय आहे? लर्निंग डिसॅबिलिटी म्हणजे अध्ययन करत असताना त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अडचण येते. उदाहरणार्थ लिहायला, वाचायला, कॅल्क्युलेशन करायला. त्याची उदाहरणं आहे डिस्ग्राफिया, त्याच्यानंतर डिस्लेक्सिया, डिस्कॅल्क्युलिया या गोष्टी आहेत अध्ययन अक्षमतेची उदाहरणं. आणखीन एक आहे ए डी एच डी, त्यानंतर ए एस डी आहे. ते काय आहे ते इथून पुढच्या उदाहरणामध्ये आपण पाहणार आहोत. ए डी एच डी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना लक्ष केंद्रित करण्यामध्ये प्रॉब्लेम येतो. ए एस डीचे लक्षणं काय आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. अशा प्रकारे जे काही अध्ययन अक्षम विद्यार्थी आहेत किंवा विद्यार्थ्यांना विशेष शिक्षणामध्ये किंवा विद्यार्थ्यांना काही मदत हवी असेल तर त्या सर्व गोष्टी, त्याच्यावरील प्रश्न हे देखील आपण या प्रश्नसंचामध्ये घेतलेले आहेत. तर विद्यार्थ्यांना समायोजनामध्ये कोणकोणत्या अडचणी येतात, विद्यार्थ्याची व्यक्तिमत्व वैशिष्ट्ये, आवड, कल याच सर्व टॉपिकला घेऊन आपण सर्व प्रश्नसंच तयार केलेला आहे. त्याच्यामुळं आपले जे काही वीस सेट होणार आहेत प्रश्नसंचाचे, त्याच्यामध्ये तुमचे जेवढे काही टाईप्स आहेत प्रश्नांचे जवळजवळ सर्वच टाईप कव्हर होतील आणि आपल्या टेस्ट सिरीजमध्ये देखील तेच प्रश्न रिफ्लेक्ट होतील. ठीक आहे, तर चला पहा त्याचं स्पष्टीकरण पाहूया. आपल्याला उत्तर या ठिकाणी कळालेलं असणार आहे. उत्तर काय असणार आहे? वाचायला, लिहायला किंवा गणित सोडवायला त्या ठिकाणी अडचण येते. शारीरिक कमजोरीमुळे शाळेत नियमित न येणे, ठीक आहे, हे या ठिकाणी असू शकत नाही. जन्मापासून अंध असणे हे असू शकत नाही. अंध असणे म्हणजे काय आहे? एक प्रकारचं अपंगत्व आहे. अध्ययन अक्षमता त्याला म्हणता येणार नाही. अत्यंत गुरु गरीब कुटुंबातील असणे, ठीक आहे, तर ही बाब त्या ठिकाणी अध्ययन अक्षमतेमध्ये येत नाही. चला स्पष्टीकरण पाहूया आता. डिस्लेक्सिया म्हणजे काय आहे, डिस्ग्राफिया काय आहे? तर पहा अध्ययन अक्षमता म्हणजे मेंदूच्या कार्यप्रणालीतील फरकामुळे शिकण्यात येणाऱ्या अडचणी. डिस्लेक्सिया म्हणजे वाचनामध्ये अडचण, डिस्ग्राफिया म्हणजे लेखनामध्ये अडचण आणि डिस्कॅल्क्युलिया म्हणजे गणित करण्यामध्ये, कॅल्क्युलेशन करण्यामध्ये. कॅल्क्युलिया या नावावरून तुम्ही लक्षात ठेवायचं की गणित करण्यामध्ये, कॅल्क्युलेशन करण्यामध्ये विद्यार्थ्याला अडचण येते. ही आहेत अध्ययन अक्षमतेची काही महत्त्वाची उदाहरणं. यानंतर महत्त्वाचं पाहूया ए एस डीबद्दल आताच मी सांगितलं होतं. ए एस डी म्हणजे काय आहे ते आता आपण पाहूया. पहा ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर असलेल्या बालक खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये दर्शवू शकतं? तर पहा ए एस डी असलेल्या बालकाची वैशिष्ट्ये काय आहेत?
तर या ठिकाणी पहा पर्याय आहेत उत्कृष्ट सामाजिक कौशल्य आणि सहज संवाद साधण्याची क्षमता. या ठिकाणी सांगितलेलं आहे ए एस डी आहे आणि या ठिकाणी सहज संवाद तो साधू शकतो का, तर नाही, त्याच्यामुळं पर्याय ए एलिमिनेट झालेला आहे. इतरांशी डोळ्यात डोळे भिडून बोलतो आणि हावभावांचा योग्य अर्थ लावतो. ठीक आहे, या ठिकाणी थोडासा कमी पण सांगायला पाहिजे होता, परंतु या ठिकाणी थोडंसं जास्त सांगितलेलं आहे पर्याय ब मध्ये. हे देखील उत्तर नसणार आहे. हे मी असं तुम्हाला सांगतोय की समजा तुम्हाला परीक्षेत माहिती नाही की याचं उत्तर काय, तर तुम्ही कशा प्रकारे विचार करायचा आहे. ठीक आहे, तर आता आपण एक्झॅक्टली उत्तर काय आहे ते पाहूया. पहा, ज्या विद्यार्थ्यांना ए एस डीचा प्रॉब्लेम असतो ते पुनरावृत्ती होणारं वर्तन म्हणजे एकच वर्तन परत परत करायचं, हाताच्या हावभाव असू द्या, डोळ्यांच्या असू द्या किंवा चेहरा पहा त्यांचा, तर परत परत तेच वर्तन होतं. पुनरावृत्ती होणारं वर्तन असतं आणि विशिष्ट विषयामध्ये त्यांना तीव्र आवड असते. हे आहे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डरचं लक्षण. ठीक आहे, तर ही वैशिष्ट्ये असतात त्या बालकामध्ये. त्यानंतर ड पर्याय या ठिकाणी नसणार आहे नवीन वातावरणात सहजपणे जुळवून घेणे आणि बदलांना स्वीकारणे, ते सहजासहजी विद्यार्थ्यांना शक्य नसतं, त्यामुळं क पर्याय बरोबर असणार आहे. ए एस डीबद्दल आपण माहिती पाहतोय. ए एस डी म्हणजे काय आहे? ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डरमध्ये सामाजिक संवाद साधण्यामध्ये काय होतं, अडचण येते, विशिष्ट वर्तनाची पुनरावृत्ती आणि काही विशिष्ट विषयात असामान्य रुची त्या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये दिसून येते. तर अशा प्रकारे याची वैशिष्ट्ये आहेत. पहा, खालीलपैकी कोणती रणनीती अध्ययन अक्षमता असलेल्या विद्यार्थ्यासाठी प्रभावी ठरू शकते? त्यांना अधिक गृहपाठ देणे, त्यांच्या चुकावर वारंवार लक्ष केंद्रित करणे, मल्टीसेन्सरी म्हणजेच अनेक ज्ञानेंद्रियाचा वापर हा दृष्टिकोन वापरणे, त्यांना वर्गात बोलण्याची संधी न देणे. संधी न देणे निगेटिव्ह पर्याय आहे, एलिमिनेट झाला. त्यांना अधिक गृहपाठ देणे. पहा, अध्ययन अक्षमता असलेल्या मुलांना अधिक गृहपाठ देता येईल का? नाही. जे मुलं नॉर्मल आहेत वर्गामध्ये परंतु अभ्यासात कमी आहेत, अभ्यास करत नाहीत, त्यांना जरी जास्त गृहपाठ दिला तरी देखील ते करत नाहीत. जे मुलांना ऑलरेडी प्रॉब्लेम आहे, अध्ययन अक्षमता आपण आत्ताच पाहिल्या, वाचायला प्रॉब्लेम, लिहायला प्रॉब्लेम, कॅल्क्युलेशन करायला प्रॉब्लेम, त्यांना अधिक गृहपाठ देऊन त्या ठिकाणी जमणार नाही. त्यांच्या चुकांवर वारंवार लक्ष केंद्रित करणे, की तुला वाचता येत नाही, तुला लिहिता येत नाही, तुला गणित करता येत नाहीत, याच्यावर लक्ष केंद्रित करायचं का? नाही. म्हणजे हा निगेटिव्ह पर्याय आहे. मल्टीसेन्सरी म्हणजे ज्ञानेंद्रिय असतात पहा, डोळे, त्याच्यानंतर आपले कान, श्रवण क्षमता आहे आणि स्पर्श यांचा वापर करून त्यांना शिकवणे. तर कशा प्रकारे स्पष्टीकरण पहा. पहा या ठिकाणी मल्टीसेन्सरी अनेक ज्ञानेंद्रियाचा वापर दृष्टिकोन वापरणे. तर पहा, मल्टीसेन्सरी दृष्टिकोन म्हणजे शिकवताना दृष्टी, श्रवण, स्पर्श आणि हालचाल यासारख्या अनेक ज्ञानेंद्रियांचा वापर करणे. यामुळे अध्ययन अक्षमता असलेल्या विद्यार्थ्यांना संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे समजण्यास मदत होते. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. वैयक्तिक शिक्षण योजना महत्त्वाचा आहे. इंडिव्हिज्युअलाइज्ड एज्युकेशन प्रोग्राम, त्यालाच I E P असं म्हणतात. कोण तयार करतं हा प्रोग्राम, कोण तयार करतं? तर पहा पर्याय आहेत फक्त शिक्षक, फक्त पालक, शिक्षक पालक, विशेष शिक्षक आणि आवश्यक असल्यास विद्यार्थी स्वतः. आणि ड पर्याय आहे फक्त शाळेचे मुख्याध्यापक. तर मुख्याध्यापक करतील का त्या ठिकाणी तयार? मुख्याध्यापकांना ऑलरेडी खूप कामं असतात. ठीक आहे, शिक्षक त्या ठिकाणी काम करत असतात, मुख्याध्यापकावर खूप जास्त शाळेच्या जबाबदाऱ्या असतात. फक्त शिक्षक करतील का?
फक्त पालक करतील का? नाही. तर पहा, शिक्षक, पालक, विशेष शिक्षक आणि आवश्यक असल्यास विद्यार्थी देखील त्याच्यामध्ये सहभाग घेतात. वैयक्तिकृत शिक्षण योजना असं त्याला म्हणतात. इंडिव्हिज्युअलाइज्ड एज्युकेशन प्रोग्राम म्हणजे काय आहे? I E P आहे. कोण कोण तयार करतं? शिक्षक, पालक, विशेष शिक्षक आणि आवश्यकता असल्यास विद्यार्थीसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी असतात. I E P एक सहकार्याची प्रक्रिया आहे ज्यामध्ये मुलांच्या गरजा आणि ध्येय निश्चित करण्यासाठी शिक्षक, पालक, विशेष शिक्षक आणि शक्य असल्यास विद्यार्थी देखील एकत्रित काम करतात. I E पीबद्दल लक्षात ठेवा, परीक्षेत विचारलं जाऊ शकतं. यानंतर खालीलपैकी कोणती कृती समायोजित शिक्षणाचे ॲडॅप्टिव्ह एज्युकेशनचे उदाहरण आहे? पहा, सर्व विद्यार्थ्यांसाठी एकच पाठ्यपुस्तक वापरणे, शारीरिक अक्षमता असलेल्या विद्यार्थ्यांसाठी रॅम्पची व्यवस्था करणे. रॅम्प म्हणजे ये जा करण्यासाठी विद्यार्थ्यांना असतो पहा. यानंतर हुशार विद्यार्थ्यांना अतिरिक्त गृहपाठ देणे, परीक्षा सर्वांसाठी सारखीच घेणे. तर पहा, समायोजित शिक्षणाचे उदाहरण कोणतं आहे? तर पहा, सर्व विद्यार्थ्यांसाठी एकसारखीच परीक्षा घेणे. काही विद्यार्थ्यांना समजा काही प्रॉब्लेम असतो लिहायला, वाचायला, ऐकायला, त्यांना सारखीच परीक्षा घेऊन जमेल का? नाही. सर्व विद्यार्थ्यांना एकच पाठ्यपुस्तक वापरणे, प्रत्येकाला त्यांच्या गरजानुसार त्या ठिकाणी पाठ्यपुस्तकाचा वापर केला पाहिजे. त्यामुळं अ आणि ड हे दोन्ही पर्याय एलिमिनेट झालेले आहेत. हुशार विद्यार्थ्यांना अतिरिक्त गृहपाठ देणे, ठीक आहे. हुशार विद्यार्थ्यांना तुम्ही लागलं तर आणखीन ॲक्टिव्हिटीज देऊ शकता, परंतु प्रश्न काय आहे? समायोजित शिक्षण, ठीक आहे, ॲडॅप्टिव्ह एज्युकेशनमध्ये या ठिकाणी कशाचं उदाहरण आहे असं या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. हुशार विद्यार्थ्यांना नक्कीच तुम्ही त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीजमध्ये जास्त गोष्टी करून घेतल्या पाहिजेत, कारण ते अभ्यासक्रम लवकर संपवतात, ठीक आहे, त्यामुळे जास्त अभ्यास त्यांना दिला पाहिजे. परंतु या ठिकाणी काय अपेक्षित आहे? समायोजित शिक्षणाबद्दल प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी शारीरिक अक्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांना रॅम्पची व्यवस्था करणे. रॅम्पची व्यवस्था करणे म्हणजे काय? बाकीच्या विद्यार्थ्यांसारखं ते ये जा करू शकतील शाळेला, ठीक आहे. तर बघा, स्पष्टीकरण या ठिकाणी पाहूया. समायोजित शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांच्या विशिष्ट गरजानुसार शिक्षण पद्धती. समायोजित शिक्षण म्हणजे काय? विद्यार्थ्यांच्या विशिष्ट गरजानुसार शिक्षण पद्धती, साहित्य आणि वातावरणात बदल करणे होय. रॅम्पची व्यवस्था केल्याने शारीरिक अक्षमता असलेल्या विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करणं सोपं होतं. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. पहा, असिस्टिव्ह टेक्नॉलॉजी याचा उपयोग कोणासाठी केला जातो? पर्याय आहेत फक्त शिक्षकांसाठी, फक्त सामान्य विद्यार्थ्यांसाठी, विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या क्षमता वाढवण्यासाठी आणि शाळेच्या प्रशासकीय कामांसाठी. तर पहा, या ठिकाणी असिस्टिव्ह टेक्नॉलॉजी म्हणजे अशी काही टेक्नॉलॉजी आहे जी विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या क्षमता वाढवण्यासाठी काम करते. त्याचं स्पष्टीकरण आता आता आपण पाहूया. पहा, असिस्टिव्ह टेक्नॉलॉजीमध्ये अशी उपकरणे आणि सॉफ्टवेअर येतात जी विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांना शिकणे, संवाद साधणे आणि दैनंदिन कार्य करणे सोपे करतात. चला पुढचा प्रश्न पाहू. विशेष गरजा असलेल्या बालकांच्या प्रगतीचे मूल्यांकन कसे करावे? मूल्यांकन कसं करायचे?
मूल्यांकन म्हणजे असेसमेंट, ठीक आहे. मूल्यमापन म्हणजे इव्हॅल्युएशन. मूल्यांकन आपण कसं करत असतो? वर्षभर मूल्यांकन करत असतो विद्यार्थ्यांचं, बरोबर. आकारित संकलित आपल्याला माहिती आहे, जे सध्याला शाळेमध्ये कार्यरत आहे त्यांनाही माहिती आहे आणि ज्यांचं डी एड बी एड झाले त्यांना देखील माहीत असलं पाहिजे. आकारित आणि संकलित असं दोन प्रकारचं मूल्यमापन आपण विद्यार्थ्यांचं करत असतो. मूल्यांकन हे या ठिकाणी आपण प्रत्येक म्हणजे पूर्ण संपूर्ण वर्षभर करत असतो आणि मूल्यमापन वर्षाच्या शेवटी करत असतो किंवा सत्राच्या शेवटी करत असतो. या दोन्हीमधला फरक आपल्याला कळायला पाहिजे. असेसमेंट म्हणजे काय आहे? असेसमेंट असेसमेंट म्हणजे काय आहे की वर्षभर आपण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पाठपुरावा करायचा आहे, ठीक आहे. असेसमेंट काय असतं की टू इन्क्रीज क्वालिटी आणि इव्हॅल्युएशन म्हणजे काय असतं? टू चेक क्वालिटी, ठीक आहे. इव्हॅल्युएशन म्हणजे आपण चेक करतो किंवा जज करतो विद्यार्थ्यांची क्वालिटी सर्वात वर्षाच्या शेवटी की विद्यार्थ्याला किती मार्क पडले, कुठल्या विषयात किती मार्क पडले. आणि मूल्यांकन म्हणजे काय असतं? त्यांची क्वालिटी आणखीन सुधारावी याच्यासाठी फीडबॅक देऊन वर्षभर काम करायचं असतं. हा आहे मूल्यांकन आणि मूल्यमापन याच्यातला फरक, ठीक आहे. ऑन the spot या ठिकाणी आपल्याला मूल्यांकन हा शब्द दिसला, त्याच्यामुळं मी जेवढं मला सांगता येईल तेवढं सांगितलेलं आहे. अशा प्रकारे थोडंसं आपण प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण, काय सर्व काही लिहून नसतं किंवा सगळं काही पाठ केलेलं नसतं, बरोबर. जसं आपण शाळेत वर्गात शिकवतो किंवा आपण एखाद्या ट्रेनिंगला बोलतो त्याप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एखादी गोष्ट चुकली तरी समजून घेत जा. शक्यतो मी चुकीच्या गोष्टी म्हणजे जेवढं सांगता येईल ninety nine point nine percent या ठिकाणी बरोबरच गोष्टी सांगतोय, बरोबर. त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, असं नाही की तुम्हाला काही चुकीच्या गोष्टी पोचतात. चला तर पहा, विशेष गरजा असलेल्या बालकांच्या प्रगतीचे मूल्यांकन कसे करावे फक्त लेखी परीक्षांच्या आधारे. तर पहा, <clears throat> ज्या बालकांच्या विशेष गरजा आहेत त्यांना फक्त लेखी परीक्षांच्या आधारे मूल्यांकन त्या ठिकाणी करता येत नाही, ठीक आहे. तर त्यांना वेगळ्या पद्धतीनं मूल्यांकन करणं आवश्यक असतं. फक्त ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी पर्याय बरोबर नसतो, हे देखील मी तुम्हाला सांगितलं होतं. इतर सामान्य मुलांची तुलना करणे, तुलना करणे काय असतं मी तुम्हाला सांगितलं, comparison is thief of joy. Comparison काय आहे? थीप ऑफ जॉय आहे. <clears throat> म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये तुलना कधीही नाही केली पाहिजे. हा हुशार विद्यार्थी, हा या ठिकाणी विशेष गरजा असणारा विद्यार्थी, दोघांमध्ये तुलना केली की त्या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये न्यूनगंड निर्माण होतो, त्याच्यामुळे तुलना करायची नाही. त्यांच्या वैयक्तिक शिक्षण योजनेतील I E पीच्या ध्येयांच्या आधारे विविध पद्धतींचा वापर करून त्यांचं काय करायचं आहे, मूल्यांकन करायचं आहे. आणि ड आहे वर्षाच्या शेवटी एकदाच मोठे मूल्यमापन करणे. वर्षाच्या शेवटी सांगितल्याप्रमाणे पहा, वर्षाच्या शेवटी मूल्यमापन करायचं आहे का? मूल्यांकन आणि मूल्य मूल्यमापन वेगळं आहे, मगाशीच सांगितलं तुम्ही. वर काय विचारलं आहे? मूल्यांकन करायचं. खाली काय सांगितलं डमध्ये? मूल्यमापन करायचं. हे दोन्ही अपोजिट पर्याय आहेत, त्यामुळे ड पर्याय एलिमिनेट झाला, आपोआप आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क. ठीक आहे, उत्तर काय असणार आहे? विशेष गरजा असलेल्या बालकांच्या प्रगतीचं मूल्यांकन कसं करायचं आहे? तर या ठिकाणी स्पष्टीकरण पाहूया. विशेष गरजा असलेल्या बालकांच्या प्रगतीचे मूल्यांकन त्यांच्या I E पीमध्ये नमूद केलेल्या वैयक्तिक ध्येयांच्या आधारे केलं जावं. यासाठी निरीक्षण, प्रात्यक्षिक आणि पोर्टफोलिओ यासारख्या विविध पद्धतींचा वापर करणं योग्य आहे. पहिला पर्याय काय होता त्या ठिकाणी? फक्त लेखी परीक्षा. तर पहा, विशेष गरजा असणाऱ्या बालकांचं निरीक्षण केलं पाहिजे, प्रात्यक्षिक त्यांचं झालं पाहिजे, त्याच्याद्वारे त्यांचं मूल्यांकन केलेलं पाहिजे आणि पोर्टफोलिओ यांसारख्या विविध पद्धतींचा वापर शिक्षकांनी केला पाहिजे. तेव्हाच विशेष गरजा असणाऱ्या बालकांचं योग्य मूल्यमापन होऊ शकेल आणि मूल्यांकन देखील होऊ शकेल.
चला, विशेष गरजा असलेल्या बालकांच्या शिक्षणात सहकारी शिक्षण म्हणजे कोलॅबरेटिव्ह लर्निंग कसे मदत करते? कोलॅबरेटिव्ह लर्निंग काय आहे हे स्पष्टीकरणामध्ये आपण पाहूया. ठीक आहे, ते फक्त हुशार विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर आहे, ते वेळ आणि संसाधनाची बचत करते. यानंतर विद्यार्थ्यांना एकमेकाकडून शिकण्यास आणि सामाजिक कौशल्य विकसित करण्यास मदत करते. ते शिक्षकांवरील कामाचा भार वाढवते. वाढवते का तर कमी करते. त्यामुळे पर्याय ड या ठिकाणी एलिमिनेट झाला. ठीक आहे, भार कमीच होणार आहे ना. या ठिकाणी कोलॅबरेटिव्ह लर्निंग केलं किंवा लर्निंगची एखादी नवीन मेथड असली, कुठलीही अशी म्हणजे पद्धत नाही की शिक्षकांचा आणखीन भार वाढवते. शिक्षकांचा भार कमी व्हावा, विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे प्रकारे समजावं, अशा प्रकारचंच त्या ठिकाणी लर्निंगची मेथड असते, लर्निंग टीचिंग मेथड, बरोबर. त्याच्यामुळं पहा ड पर्याय एलिमिनेट झाला. ते फक्त हुशार विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर आहे. कोलॅबरेटिव्ह लर्निंग हुशार विद्यार्थ्यांसाठीच नाही तर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांसाठी ते फायद्याचं आहे. ते वेळ आणि संसाधनाची बचत करते. तर पहा या ठिकाणी दोन पर्याय आहेत, वेळ आणि संसाधनाची बचत करते आणि ब पर्याय आणि क पर्याय आहे विद्यार्थ्यांना एकमेकांकडून शिकण्यास आणि सामाजिक कौशल्य विकसित करण्यात मदत करते. तर पहा आता दोन पर्यायामध्ये समजा आपल्याला उत्तर माहीत नाही, कसं या ठिकाणी आपण पर्याय चूज करायचा. तर पहा तिसरा पर्याय जो आहे कोलॅबरेट करणे म्हणजे काय, एकमेकांसोबत. पहा यूट्यूबवर किंवा तुम्ही इंस्टाग्रामवर जर वापरत असाल तर त्या ठिकाणी कोलॅबरेशन हा शब्द तुम्ही ऐकला असेल. ठीक आहे, दोन अकाउंट्स एकमेकांसोबत पोस्ट शेअर करतात, कोलॅबरेशन करतात. त्याप्रमाणे विद्यार्थी एकमेकाकडून शिकतात. शब्दावरून जर अर्थ काढला तर विद्यार्थी एकमेकाकडून शिकतात, एकमेकांची मदत करतात. त्यामुळे क बरोबर असणार आहे या ठिकाणी. चला त्याचं स्पष्टीकरण पाहूया. विद्यार्थ्यांना एकमेकाकडून शिकण्यास आणि सामाजिक कौशल्य विकसित करण्यास मदत करते हे आपलं उत्तर आहे. सहकारी शिक्षणामध्ये विद्यार्थी गटामध्ये एकत्रित काम करतात, ज्यामुळे त्यांना एकमेकाकडून शिकण्याची, कल्पनांची देवाणघेवाण करण्याची आणि सामाजिक कौशल्य विकसित करण्याची संधी मिळते. या ठिकाणी गटकार्य असतं, विद्यार्थ्यांचे गट केले जातात. विद्यार्थी ज्या विषयामध्ये समजा कमी असेल, गणितामध्ये कोणी कमी असेल, कोणी भाषा विषयात कमी असेल, ते एकमेकांकडून त्या गोष्टी शिकून घेतात. यानंतर सर्वसमावेशक शिक्षण म्हणजे universal design for learning U D L त्याला म्हणतात. महत्त्वाचे लॉंग फॉर्म लिहून घेत चला, स्क्रीनशॉट काढून आपण मोबाईलमध्ये ठेवतो परंतु आपल्याला काही ते वाचणं होत नाही. महत्त्वाचे लॉंग फॉर्म लिहून घ्यायचे. आपण व्हिडिओ बघतोय म्हणजे त्या ठिकाणी थोडासा पेन आपल्यासोबत असला पाहिजे, पेन आणि वही, बरोबर. सर्वसमावेशक शिक्षण म्हणजे युनिव्हर्सल डिझाईन फॉर लर्निंग म्हणजे यू डी एलचा मुख्य उद्देश काय आहे? पर्याय आहेत फक्त विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षण सुलभ करणे, शिक्षकांना कमी काम करावे लागावे. ठीक आहे, या ठिकाणी हे उत्तर कधी बरोबर नसतं बघा. तुम्ही कधी ट्रेनिंगला गेला असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्री टेस्ट असते, पोस्ट टेस्ट असते, की आता प्री टेस्ट म्हणजे तुम्ही आता ट्रेनिंगला आला आहात, तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुम्ही या प्रश्नांची उत्तर द्या, आणि ट्रेनिंग झाल्यावर आपले उत्तर कसे बदलतात ते देखील त्या ठिकाणी पाहिले जाते. तर पहा तिथंसुद्धा शिक्षकांना कमी काम करावं लागणं यासाठी कुठलं शिक्षण पद्धती आहे असं काही नसतं. त्याच्यामुळे पहा शिक्षकांना कमी काम करावे लागावे हा पर्याय या ठिकाणी चुकीचा असणार आहे.
फक्त विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षण सुलभ करणे. युनिव्हर्सल हा शब्द फक्त या शब्दाला ऑपोजिट जातो जरा बघा. ठीक आहे, तर युनिव्हर्सल म्हणजे काय, सर्वसमावेशक, सर्व विद्यार्थी त्याच्यामध्ये आले पाहिजेत. इथं काय सांगितले, फक्त विशेष गरजा असतील, त्यामुळे हा पर्याय मी एलिमिनेट केलेला आहे. ठीक आहे, माझ्या पद्धतीने मी सांगतोय, तुम्ही देखील अशाच प्रकारे एलिमिनेशन करायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी शिक्षण अधिक सुलभ आणि प्रभावी बनवणे त्यांच्या भिन्न गरजा लक्षात घेऊन, हा पर्याय बरोबर असणार आहे. युनिव्हर्सल म्हणजे मी एवढंच लक्षात दिलं पहा, युनिव्हर्सल म्हणजे काय, सर्व विद्यार्थी असलं पाहिजे. या ठिकाणी देखील फक्त आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे चूक आहे. फक्त असणारे दोन पर्याय या ठिकाणी मी एलिमिनेट केलेले आहेत. ठीक आहे, तर युनिव्हर्सल म्हणजे काय, सर्व, पहिला आणि चौथा पर्याय या ठिकाणी एलिमिनेट केलेला आहे, बरोबर. अशा प्रकारे आपण उत्तर काढलं. यानंतर स्पष्टीकरण पाहूया. यू डी एल म्हणजे काय, युनिव्हर्सल डिझाईन फॉर लर्निंग. याचा मुख्य उद्देश म्हणजे काय आहे, विविध गरजा आणि क्षमता असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी शिक्षण सुलभ आणि प्रवेशयोग्य करणे. याचा अर्थ शिक्षणाचे स्वरूप, पद्धती आणि सामग्री यामध्ये असेल बदल करणे ज्यामुळे कोणतेही अडथळे म्हणजे बॅरियर नसतील आणि प्रत्येक विद्यार्थी हा शिकू शकेल. हे आहे यू डी एलचे या ठिकाणी मुख्य उद्देश. यानंतर संक्रमण योजना, ठीक आहे, ट्रान्झिशन प्लॅन विशेष गरजा असलेल्या बालकांसाठी कधी तयार केला जातो? कधी तयार केला जातो? आता हे उत्तर तुम्हाला माहितीच पाहिजे, या ठिकाणी आपण गेस करू शकत नाही, त्यामुळेच आपण आधी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न घेतोय. पहा, शाळेत दाखल झाल्यावर लगेच जेव्हा ते खेळायला सुरुवात करतात तेव्हा उच्च माध्यमिक शिक्षणानंतर पुढील शिक्षण किंवा करिअरसाठी तयारी करताना जेव्हा त्यांना कोणीतरी मोठी शारीरिक इजा होते. पहा, संक्रमण योजना विशेष गरजा असलेल्या बालकांसाठी कधी तयार केली जाते याचं उत्तर पाहूया. पहा, उच्च माध्यमिक शिक्षणानंतर, उच्च माध्यमिक शिक्षणाच्या नंतर पुढील शिक्षण किंवा करिअरसाठी तयारी करताना काय करायचे, संक्रमण योजना त्या ठिकाणी तयार करायची आहे. तर विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांना शाळेतून बाहेर पडल्यानंतर पुढील शिक्षण, व्यावसायिक प्रशिक्षण किंवा स्वतंत्र जीवनासाठी तयारी करण्यासाठी या ठिकाणी संक्रमण योजना तयार केली जाते. यानंतर पुढचा प्रश्न, डिस्लेक्सिया या अध्ययन अक्षमतेचा मुख्य परिणाम कशावर होतो? तर गणितीय क्षमतावर, शारीरिक हालचालीवर, वाचन आणि भाषिक कौशल्यावर, सामाजिक संवादावर. तर या ठिकाणी पहा, गणितीय क्षमतावर आपण मगाशीच पाहिलं होतं, काय होतं, डिस्कॅल्क्युलिया. शारीरिक हालचालीवर त्या ठिकाणी आपण मगाशी पाहिलं होतं की ए एस डी नावाचा एक त्या ठिकाणी प्रकार होता, ठीक आहे. तर किंवा ए डी एच डी आहे बघा, तो कशावर आहे, लक्ष केंद्रित करण्यावर आहे. वाचन आणि भाषिक कौशल्यावर या ठिकाणी डिस्लेक्सिया हा म्हणजे अध्ययन अक्षमता त्या ठिकाणी परिणाम करत असते. नंतर स्पष्टीकरण पाहूया. तेवढं स्पष्टीकरण असणार याचं, एवढाच प्रश्न आपल्याला विचारला जातो, डिस्लेक्सिया काय आहे? डिस्लेक्सिया असलेल्या व्यक्तींना वाचायला, स्पेलिंग लिहायला आणि शब्दांचे अर्थ समजून घ्यायला त्रास होतो. चला, एकात्मिक शिक्षण, इंटिग्रेटेड एज्युकेशन म्हणजे काय? खूप वेळ शब्द ऐकला असेल, आता याची व्याख्या आपण जाणून घेऊया. व्याख्या लिहूनच घ्यायची याची.
तर पहा, विशेष शाळांमध्ये शिक्षण देणे, सामान्य शाळेमध्ये विशेष गरजा असलेल्या मुलांना आवश्यक सुविधा आणि मदतीचे शिक्षण देणे, फक्त हुशार मुलांना एकत्रित शिकवणे, गरीब कुटुंबातील मुलांना शिक्षण देणे. संकुचित पर्याय कट करा पहा याच्यातले पहिल्यांदा. पहा, फक्त हुशार मुलांना शिकवणे कट केला. ठीक आहे. गरीब कुटुंबातील मुलांना शिक्षण देणे. एकात्मिक शिक्षण फक्त गरीब कुटुंबातील मुलांसाठी आहे का हो? प्रत्येक शाळेमध्ये शिक्षण आहे असं कुठं आहे का शाळा की फक्त गरीब मुलांसाठीच आहे? ठीक आहे. त्याच्यामुळे सर्व स्तरातील विद्यार्थी आपल्याकडे असतात. समानता म्हणजे असं नाही की फक्त मागे राहिलेल्या विद्यार्थ्यांना आपण एकत्रित करतो. तर पहा, जे काही समजा हुशार विद्यार्थी असतील, अपंग विद्यार्थी असतील, गरीब विद्यार्थी असतील, आर्थिक दुर्बल घटक असतील, सामाजिक मागास घटक असतील, सर्व घटकांना आपण शाळेमध्ये एक युनिफॉर्म घालतो, एकत्रित बसवतो, बरोबर. तर आपल्याकडे पहा अशा प्रकारचा भेदभाव केला जात नाही. या ठिकाणी जो चौथा पर्याय आहे म्हणून म्हणलं मी निगेटिव्ह पर्याय आहे, गरीब कुटुंबातील मुलांना शिक्षण देण्यासाठी एकात्मिक शिक्षण नाही. ठीक आहे. फक्त सांगायचा उद्देश होता की या ठिकाणी निगेटिव्ह पर्याय आपण कसा शोधला, त्यासाठी इतकं स्पष्टीकरण दिलं. पहा, विशेष शाळांमध्ये शिक्षण देणे याला एकात्मिक शिक्षण म्हणतात का? नाही. तर ब पर्याय बरोबर असणार आहे. चला स्पष्टीकरणाचं पाहूया. एकात्मिक शिक्षण म्हणजे काय? तर सामान्य शाळांमध्ये विशेष गरजा असलेल्या मुलांना आवश्यक सुविधा आणि मदतीने शिक्षण देणे. शाळा सामान्यच असणार, विशेष शाळा नसणार आहे, परंतु विशेष गरजा असलेल्या मुलांना आवश्यक सुविधा आणि मदतीनं शिक्षण द्यायचं. एकात्मिक शिक्षणामध्ये विशेष गरजा असलेल्या मुलांना सामान्य शाळेतच शिक्षण दिलं जातं, परंतु त्यांना त्यांच्या गरजेनुसार त्यांच्या गरजेनुसार अतिरिक्त मदत दिली जाते आणि सुविधा पुरवल्या जातात. याला काय म्हणतात? एकात्मिक शिक्षण असं म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण दररोज गणित आणि बुद्धिमत्तेची सिरीज सुरू केलेली आहे. दररोज आत्तापर्यंत दहा दहापेक्षा जास्त व्हिडिओ तयार झालेले आहेत आणि अपलोड देखील केलेले आहेत. मानसशास्त्र विषयाचे दररोज आपण व्हिडिओ बनवतोय, ते देखील तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. आणि महत्त्वाची सूचना म्हणजे आज आणि उद्यामध्ये पहा, आपण Akshay Gore या प्ले स्टोअर ॲपवर आपण जास्तीत जास्त मानसशास्त्र विषयाच्या टेस्ट अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कमीत कमी दहा टेस्ट आता अपलोड करतो आणि दोन दिवसामध्ये आणखीन पाच ते दहा टेस्ट अपलोड करतो. सर्व विषयांच्या आपलं जे गणित आहे, बुद्धिमत्ता आहे आणि मानसशास्त्र आहे, तर यांच्या जे काही लेक्चर्स झालेले आहेत त्या लेक्चर्सच्या पी डी एफ त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देतो. Akshay Gore हे ॲप प्ले स्टोअरला डाउनलोड करा. संपूर्णतः ते ॲप फ्री आहे, कोणतीही फीस त्या ठिकाणी तुमच्याकडून मागितली जात नाही. तर मानसशास्त्राच्या टेस्ट सिरीजमधून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच स्कोअर वाढवण्यासाठी फायदा होईल. आपण आत्तापर्यंतचे घेतलेले सर्व प्रश्न आणि आणखीन जास्त प्रश्नांचा सराव त्या ठिकाणी तुमचा नक्कीच होईल, एवढी माझी खात्री आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.